नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. मकर संक्रांत जवळ आली आहे, तर आपण आधी पहिले तिळाचे लाडू तयार करूया. तर इथे बघा, मी एक वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. हे प्रमाण आहे आपलं. आता हे सगळं आपण खमंग भाजून घेऊया. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि त्यानंतर बघा इथे आपण तीळ टाकले आहेत. तीळ पण चांगले अगदी सोनेरी कलर येईपर्यंत त्यांना चांगले असे भाजून घेऊया. तीळ भाजले की नाही कसे समजणार, तर तीळ ना भाजत आले की थोडेसे अशा उड्या मारतात तव्यामध्ये, म्हणजे चटकतात. तसे उड्या मारायला लागले की तीळ समजायचे आपले खमंग भाजले. आणि हे सगळं अगदी बारीक गॅसवरच भाजायचं, गॅस फास्ट नाही करायचा, तरच त्याला खमंगपणा येणार आहे. आता इथे आपले तीळसुद्धा छान असे भाजून झाले आहेत बघा. आता आपण या कढईत थोडंसं पाणी टाकले, त्यानंतर आपण एक वाटी गूळ घेतलाय तो टाकतोय आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया आता हा छान असा. आणि त्यानंतर वेलची पावडर आणि जायफळ असं मिक्स टाकूया आपण. तर इथे आपला पहिला गूळ वितळू दे, नंतर आपण टाकूया. तर गूळ वितळल्यानंतर मी ही पावडर टाकली आणि थोडंसं तूप टाकते, जेणेकरून लाडूला चकाकी येते चांगली. जर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे चांगलं उकळून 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 घेते. पहिल्या एक दोन वेळेस मी चेक केलं की पाक तयार झाला की नाही, ते दिसत असेल तुम्हाला पाण्यामध्ये. आता माझी ही तिसरी टाईम आहे बघण्याचा की पाक झाला की नाही. तो जास्त कडक केला तर तो एकदमच चिक्की बनवतो तसा होणार आहे, कडक लाडू होणार. त्याच्यामुळे चॉकलेटसारखं जरासं असं जवळ येतंय वाटलं ना आपल्याला की आपण लगेचच हे जे तीळ वगैरे आहेत ते टाकून घ्यायचे. तर इथे बघा थोडासा नरम असताना, जास्त कडक नाही केला मी, आणि इथे तीळ आणि शेंगदाणे टाकून घेतलेत. आता चांगले असं व्यवस्थित ढवळून घेणार आहे मी त्यांना. आणि हे सगळं ढवळेपर्यंत गॅस आपला बारीक आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया. बघा तोपर्यंत पाक आणखीन आपला थोडासा व्यवस्थित होतो. आणि आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी तुम्हाला सांगेन, मी एकाच वाटीचे तिळाचे लाडू केले, कारण मागच्या वेळेस मी फसले, भरपूर तीळ टाकले आणि मग वळताच येईनात, कारण ते पटापट वळावे लागतात. आणि आत्तासुद्धा तसंच झालं, आजूबाजूचं काही सामान न उचलता मी पटापट पटापट लाडू वळून घेतलेत. आणि इथे बघा सगळे लाडू पटापट असे मी तयार करून घेतल्यानंतर त्यांना व्यवस्थित सेप दिला. पण पहिले तीळ बाजूबाजूला करून घ्यायचे, छोटे छोटे लाडू करून करून टाकायचे, नंतर त्यांना सेप द्यायचा. चांगला सेप येतो, कारण गरम गरम असताना आपल्याला बाजूला करणं गरजेचं आहे, नाहीतर एकदा सुकलं की मग ते पटकन लाडू बनत नाहीत. तर इथे आपले बघा सगळे लाडू तयार झाले आहेत. असे तिळाचे लाडू करा आणि थोड्या प्रमाणातच पहिले करा. धन्यवाद.